नमस्कार मंडळी, सर्वाधिक मताधिक्य मिळणारे TOP दहा आमदार कोण आहेत माहिती आहेत का? तर अजित पवार किती नंबरला आहेत, पहिल्या क्रमांकावर कोण आहेत हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यात दोनशे छत्तीस ठिकाणी आघाडी घेऊन महायुतीने ऐतिहासिक असं यश मिळवलं आहे. त्यामध्ये भाजपने सर्वाधिक एकशे सदतीस जागावर आघाडी घेत जोरदार मुसंडी मारल्याचं दिसतंय. महायुतीचे अनेक उमेदवार हे लाखामध्ये लीड घेऊन निवडून आले आहेत. सर्वाधिक मत घेणाऱ्या दहा आमदारांमध्ये सर्वच आमदार हे महायुतीचे आहेत. साताऱ्यामधून शिवेंद्रराजे भोसले यांनी तब्बल एक लाख बेचाळीस हजार मताधिक्य घेऊन राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. तर त्या खालोखाल अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांनी एक लाख चाळीस हजार मताधिक्य घेतले आहे. सर्वाधिक मताधिक्य विजयी झालेले तर तिसऱ्या क्रमांकावर आहेत बागलाणमधील दिलीप बोरसे. दिलीप बोरसे यांना एक एक लाख एकोणतीस हजार मतांनी मतांनी त्यांचा विजय झाला आहे. तर चौथ्या क्रमांकावर आहे कपोरी पाच खंडीचे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांना एक लाख वीस हजार मतांनी त्यांचा विजय झाला आहे. तर पाचव्या क्रमांकावर आहेत चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील यांना एक लाख बारा हजार मतांनी त्यांचा विजय झाला आहे. तर सहाव्या क्रमांकावर आहे ओवळा माजीवड्याचे प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक यांना एक लाख नऊ हजारापेक्षा जास्त मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. तर सातव्या क्रमांकावर आहेत मावळा मतदारसंघातील सुनील शेळके. सुनील शेळके यांना लाख एक लाख आठ हजार मतं त्यांना मिळाली आहेत आणि त्यांचा विजय झालेला आहे. आठव्या क्रमांकावर आहेत चिंचवड मतदारसंघातील भाजपा उमेदवार शंकर जगताप. शंकर जगताप यांना एक लाख तीन हजार मतांनी त्यांचा विजय झाला आहे. तर नवव्या क्रमांकावर आहेत बारामती मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार अजित पवार. अजित पवार यांना एक लाख आठ मतांनी त्यांचा विजय झाला आहे. दहाव्या क्रमांकावर आहेत दादा भुसे. मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामधून त्यांनी एक लाख दोन हजार मताधिक्य घेतले. राज्यातल्या जनतेचा कौल महायुतीला स्पष्टपणे मिळाला आहे. महाराष्ट्राच्या मतदारांनी पुन्हा एकदा महायुतीवर विश्वास ठेवत त्यांना सत्ता बहाल केली आहे. मात्र एवढ्यापुरतं हे मर्यादित नाही. अनेक शक्यता चर्चा यांना यांना पूर्णविराम देत सर्वसामान्य मतदारांनी आपला स्पष्ट कौल नेमका कोणाला दिला हे दाखवून दिले. तर TOP दहामध्ये निवडून आलेल्या आमदाराबद्दल आणि पराभूत झालेल्या आमदाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते स्पष्टपणे आम्हाला कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.